Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा सेट हा इंटरेस्टिंग लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. Practice set one point three, one point थ्रीचे आपले question number one, two and three आपले क्लिअर झालेले आहे. आपले नेक्स्ट क्वेश्चन राहिलेले आहे, ते नेक्स्ट क्वेश्चन आज आपण क्लिअर करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मॅथमॅटिक्सचे हे इंटरेस्टिंग आणि नॉलेजफुल व्हिडिओ रोजच्या रोज बघायला मिळतील. Student, this is question number four in your practice set one point थ्रीमधला चौथा प्रश्न आहे. काय म्हणतात? Set A is equal to one three two seven, write down the three subset of set A. तुम्हाला एक मी ट्रिक पण सांगितली होती, ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवायची आहे, पण ही ट्रिक इथे पेपरला लिहू नका. ट्रिक काय सांगितली ते टू रेस टू एन सांगितले होते. रेस टू एन म्हणजे किती इलेमेंट आहे याच्यामध्ये? One two three four, four elements आहेत. मग फोर इलेमेंट्स म्हणजे इथे डोक्यावरती एनच्या ऐवजी आपण फोर टाकूया. मग टू रेस टू फोर म्हणजे two into two into two into two, म्हणजे किती सबसेट तयार होऊ शकतात. हे चार इलेमेंट असणारा जो सेट आहे त्याचे सबसेट जास्तीत जास्त उपसंच किती होऊ शकतात, तर एवढे होऊ शकतात. टू टू जा फोर, फोर टू जा एट, एट टू जा सिक्स्टीन, सिक्स्टीन सबसेट होऊ शकतात. आता सिक्स्टीन सब त्यांनी फक्त आपल्याला थ्री सांगितले, पण आपल्याला सिक्स्टीनच्या सिक्स्टीन लिहिता आले पाहिजे. चला आपण लिहून बघूया. ठीक आहे, चला पहिला जो आहे, पहिला काय येईल? पहिला से सेपरेट सेपरेट येईल वन, नंतर थ्री, नंतर तुमचा टू, नंतर तुमचा सेवन. आणि एक सगळ्यांना माहिती आहे, एक काय असतो रिक्त संच किंवा आपण काय म्हणतो त्याला एम्प्टी सेट किंवा नल सेट. हे झालं. त्याच्यानंतर आता आपण टू टूचं गट करूया. काय येऊ शकतो? वन थ्री, वन थ्री एक येऊ शकतो. अशा पद्धतीने पहिले ब्रॅकेट करून घेते मी. हां, वन थ्री येऊ शकतो, one two, one two, one seven येऊ शकतो, वन सेवन पण येऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून परत ब्रॅकेट करून घेते मी. सिक्स्टीन हे आलेच पाहिजे आपले. ठीक आहे, वन टू झाला, वन थ्री झाला, वन टू झाला, वन सेवन झाला, थ्री टू, थ्री सेवन, एखादा म्हणेल three one, three one already इथे वन थ्री झालेला आहे, त्याच्यामुळे तो येणार नाही आहे. त्यानंतर बघा टू सेवन, टू सेवन तुमचा येणार आहे. टू थ्री, टू थ्री नाही येणार कारण इथे लिहिलेलं आहे, आणि टू वन, टू वन पण तिथे लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे तो पण नाही येणार. ठीक आहे, आता हे टू टूचे झाले. आता आपण थ्री थ्रीचं करूया. One three two, one three two येऊ शकतो. आता थ्रीला गा गाळूया, one two seven, one two seven पण येऊ शकतो. त्यानंतर पुढचा बघा, वन थ्री टू झाला, वन टू सेवन पण झाला. आता थ्री टू सेवन पण येणार आहे, थ्री टू सेवन पण येणार आहे तुमचा. त्यानंतर अजून कुठला येऊ शकतो बघा, थ्री टू सेवन आणि एक तर सगळ्यांचा येणार आहे. हां, थ्री टू सेवन किंवा two seven three, two seven three झाला आहे का आपला?
हां, टू से थ्री टू सेवन किंवा टू सेवन थ्री हा पण सेमच येणार आहे. वन थ्री टू पण झालेला आहे आपला. Three one seven, three one seven नाही झालेलं बघा. One three seven, one three seven दिसतंय कुठे तुम्हाला? वन थ्री सेवन नाही, म्हणजे वन थ्री सेवन पण एक तुमचा येणार आहे. आणि एका सेटमध्ये काय येणार आहे? सगळे येणार आहे एक. हे वन थ्री टू सेवन. आता मोजूया, सिक्स्टीन हे बरोबर झाले पाहिजे. सिक्स्टीन जर झाले नाही की समजायचं एखादा आपला राहून गेला आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen and sixteen. Finally मला वाटत होतं एखादा स राहून जाईल आपला, पण नाही. काय केलं, पहिले एक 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 सेपरेट लिहून घेतला, नंतर एक नल सेट असतो किंवा एम्प्टी सेट असतो माहिती आहे. मग वन थ्री घेतला, मग वन टू घेतला, मग वन सेवन घेतला, मग थ्री टू घेतला, ठीक आहे, थ्री टू घेतला, थ्री सेवन घेतला, ठीक आहे. त्यानंतर टू सेवन घेतला, मग तीन तीन घेतला, one three two one three seven घेतला, ठीक आहे. त्यानंतर वन टू सेवन पण घेतला, नंतर थ्री टू सेवन पण घेतलेला आहे आणि one three seven one three seven पण, असे थ्री थ्री किती शक्यता आहे, किती संख्या तयार करू शकतो. अशा पद्धतीने एवढे सबसेट आपण एका जर चार घटक असणाऱ्या एक सेट तुम्हाला दिले असेल तर त्याच्यापासून पॉसिबिलिटी काय आहे, two raise to n formula लक्षात ठेवा. पाच असेल तर काय येईल रे, टू रेस टू फाय करायचे फक्त. सहा याच्यात सहा घटक दिले आहेत तर टू रेस टू सिक्स करायचे, एवढं लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर फोर खूप सिम्पल होता. तुम्हाला थ्री सांगितले होते पण आपण एवढे सगळे सबसेट त्याचे लिहिलेले आहे. So student, let's move to the next question. So student, next question आहे क्वेश्चन नंबर फाईव्ह. खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे आणि खूप सिम्पल क्वेश्चन आहे, सगळ्यांना सॉल्व्ह करता येईल. Write the subset relation between the following set. पाच सेट तुम्हाला दिलेले आहे. P is the set of resident of Pune. P म्हणजे पुण्यात राहणारे लोक दिलेले आहे. M is the set of resident of Madhya Pradesh. M म्हणजे मध्य प्रदेशमध्ये राहणारे लोक. I is the set of residents of Indore. इंदोरमध्ये राहणारे लोक आय दिलेले आहे. B is the set of resident of India. B काय आहे, इंडियामध्ये राहणारे लोक, Bharat. H is the set of resident of Maharashtra. महाराष्ट्राचे एचने दाखवलेले आहे. मग या सगळ्यांमध्ये काय रिलेशन आहे, तर पहिलं रिलेशन असं आहे, आपण म्हणू शकतो that is the the residents of Pune are the residents of Maharashtra. पुण्याचे जे नागरिक आहे ते महाराष्ट्राचे पण नागरिक आहे, पण कारण पुणे कुठं येतं, पुणे आपल्या महाराष्ट्रामध्ये येतं. म्हणून आपण पहिलं काय म्हणू शकतो, the Pune किंवा सेंटेन्स चेंज करूया, the resident of the resi residents of Pune, पुण्याचे जे लोक आहेत किंवा पुण्याचे जे रहिवासी आहे of Pune are resident of Maharashtra. ते महाराष्ट्राचे पण काय आहेत? नागरिक आहे, कारण पुणे काय आहे तुमचं? महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे काय म्हणू शकता तुम्ही, काय म्हणू शकतात? P is a subset of Maharashtra कशाने दाखवलेलं आहे? H. P is a subset of H म्हणू शकतात. अजून काय आहे? पुण्याचे जे लोक आहेत ते इंडियाचे पण लोक आहे. पुण्याचे जे नागरिक आहे ते, कारण काय आहे? पुणे महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्र इंडियामध्ये आहे, भारतामध्ये आहे. मग आपण म्हणू शकतो the resident residents of Pune are same residents हां रेसिडेंट्स ऑफ इंडिया. पुण्याचे जे लोक आहे ते आपल्या इंडियाचे पण लोक आहे. हां, कारण महाराष्ट्रामध्ये पुणे आणि महाराष्ट्र इंडियामध्ये, मग आपण काय म्हणू शकतो? That is P is a subset of India. कशाने दाखवलेलं आहे? बी, भारतने दाखवलेलं आहे. म्हणजे हे दोन सबसेट आहे. पुढे आपण तिसरं रिलेशन समजून घेऊया. Indore Indore I is the set of residents of Indore and M is the set of residents of Madhya Pradesh. आता तुम्हाला जर जनरल नॉलेज माहिती असेल तर इंदोर ही काय आहे? सिटी आहे. इंदोर एक शहर आहे. ते इंदोर शहर कोणत्या राज्यामध्ये आहे? इंदोर शहर आहे तुमचं मध्य प्रदेश राज्यामध्ये. मग तुम्ही काय म्हणू शकता? The residents हां the residents of Indore of Indore म्हणजे इंदोरचे जे लोक आहेत ते मध्य प्रदेशचा घटक आहे, कारण मध्य प्रदेशमध्ये इंदोर सिटी आहे. The residents of Indore are residents of Madhya Pradesh of Madhya Pradesh. मग काय म्हणू शकतो? I is a I is subset of Madhya Pradesh कशाने दाखवलंय? एमने. I is a subset of M. अजून काय म्हणू शकतो? अजून तुम्हाला आता हे मला रफ करावं लागेल. चौथं सेंटेन्स, चौथं तुम्ही असं म्हणू शकतात की मध्य प्रदेश कशामध्ये आहे? मध्य प्रदेश भारतामध्ये आहे, इंडियामध्ये आहे. मग असं म्हणू शकतात the resident of Madhya Pradesh are the resident of India. बरोबर. The resident of M P लिहिते शॉर्टकटमध्ये, Madhya Pradesh are resident of India. मग याच्यावरून आपल्याला काय कळतं की एम मध्य प्रदेश कशाने दाखवले? M is a subset of India. India कशाने दाखवलं आहे? बीने, भारतने दाखवलेलं आहे. सो अशा पद्धतीने ह्या चार हे रिलेशन आपल्याला दिसते. अजून पुढचं पण बघूया. आतापर्यंत काय दाखवलं आपण? The residents of Pune are the resident of Maharashtra. पुण्याचे जे लोक आहेत ते महाराष्ट्राचे पण रेसिडेंट आहे.
Then resident of Pune are also the resident of India. इंडियाचे पण आहे, कारण पुणे हे महाराष्ट्रात, महाराष्ट्र हे काय आहे? इंडियामध्ये. म्हणजे इंडिया कशाने? बीने दाखवलेलं, भारतने दाखवलेलं आहे. त्यानंतर आपण तिसरं काय बघितलं? That is Indore. Indore is in Madhya Pradesh. So residents of Indore are the residents of Madhya Pradesh. त्यानंतर मध्य प्रदेश कशामध्ये आहे? महा इंडियामध्ये आहे. म्हणून आपण चौथं काम काय बघितलं? The residents of Madhya Pradesh are the residents of India, हे पण बघितलं. त्यानंतर अजून एक बघू शकतो आपण पाचव्यामध्ये काय बघू शकतो? The residents of Indore are the residents of India पण म्हणू शकतो ना. इंडियाच जसं पुण्याचे घटक, पुण्यातले लोक म्हणजे महाराष्ट्राचा घटक आहे, पुण्यातले लोक म्हणजे भारताचा घटक आहे, तसं आपण असं पण म्हणू शकतो, the resident of Indore are residents of India. इंडियाचे सुद्धा ते काय आहे? रेसिडेंट आहे. मग काय म्हणू शकतो? इंदोर काय दाखवलं आहे? आयने, are the subset of India. India बीने दाखवलेलं आहे. सो अशा पद्धतीने ह्या पाच पॉसिबिलिटीज झालेल्या आहे आणि एक राहिलं महाराष्ट्र. महाराष्ट्र आणि इंडिया काय आहे? That is the resident of Maharashtra are the resident of India. महाराष्ट्राचे लोक म्हणजेच भारताचे लोक. हां, therefore the resident of Maharashtra Maharashtra are residents of India. म्हणजे महाराष्ट्राचे लोक म्हणजेच भारताचे लोक ना, कारण भारत हे अठ्ठावीस राज्यांनी बनलेलं आहे. मग महाराष्ट्र कशाने दाखवलेलं आहे? महाराष्ट्र तुमचं कुठे गेलं? एचने दाखवलेलं आहे. H is a subset of B, Bharat बीने दाखवलेलं आहे. सो ह्या सगळ्यांमध्ये तुमच्या असं लक्षात येतंय की सगळ्यात उच्च, त्यांनी एक क्वेश्चन विचारलाय सेकंड, म्हणजे हे तुम्हाला जवळजवळ चार मार्कला विचारलं जाईल आणि हा किंवा हा जो आहे हे रिलेशन तुम्हाला दोन मार्काला आणि हा दोन मार्काला, असं चार मार्काचा प्रश्न आहे. Which set from the above example can be choose as a universal set? मग तुमच्या लक्षात येईल की युनिव्हर्सल सेट आपण कोणता चूज करणार आहे. युनिव्हर्सल सेट म्हणजे काय असणार आहे तुमचा? इंडिया असणार आहे. इंडिया म्हणजे भारत. भारत काय आहे तुमचा इथे? युनिव्हर्सल सेट आहे, कारण या भारतामध्ये काय आहे? या भारतामध्ये तुमचं महाराष्ट्र आहे. हां, महाराष्ट्रामध्ये काय दिलेलं आहे? पुणे दिलेलं आहे. महाराष्ट्र आपण कशाने दाखवलेले? महाराष्ट्र एचने दाखवलेले. हा तुमचा महाराष्ट्र, त्याच्यामध्ये पुणे दिलेलं आहे, नंतर इंदोर दाखवलेलं आहे, मध्य प्रदेश दाखवलेले आहे. सो अशा पद्धतीने युनिव्हर्सल सेट कोणता घेणार आहे? मग आपण तिथे एक आन्सर लिहूया, from all above example, from all above examples India is a universal set. That is कुठे India? The set of residents of India, हां, the set of residents of India Take as universal set. त्याला आपण युनिव्हर्सल सेट म्हणू शकतो. म्हणजे कोणता सेट आहे? सेट बी. सेट बी आहे तुमचा सगळ्यांचा सगळ्यात मोठा संच, युनिव्हर्सल सेट. कारण तुमचं इंडिया आहे, इंडियामध्ये महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात मुंबई आहे, इंडियामध्ये मध्य प्रदेश आहे, मध्य प्रदेशमध्ये इंदोर सिटी आहे. ठीक आहे, क्लिअर एव्हरीवन? सो अशा पद्धतीने छान हा क्वेश्चन नंबर फाय मस्त सिम्पल इंटरेस्टिंग क्वेश्चन होता, तो क्लिअर केलेला आहे. So student, let's move to the next question. So student, this is question number six. Six तुमचा प्रॅक्टिस सेट वन पॉईंट थ्रीमधला क्वेश्चन नंबर सिक्स आहे. काय दिलेलं आहे? Which set of the numbers could be the universal set for the sets given below. म्हणजे या सगळ्यांसाठी युनिव्हर्सल सेट आपण काय घेऊ शकतो? तर त्यांनी दिले त्याप्रमाणे आपण सेट लिहून घेऊया. सेट ए काय दिलेला आहे त्यांनी? Set A is the set of multiples of five. Multiples of five म्हणजे फायच्या पाड्यातल्या संख्या. मग आपण काय लिहू शकतो? Five, ten, fifteen, twenty, twenty five up to in भरपूर हां पुढे आपण पाचच्या पटीमधला लिहू शकतो अनंतापर्यंत. ठीक आहे. त्यानंतर सेट बी काय दिलेलं आहे तुम्हाला? The set of multiples of seven, सातच्या पाड्यातल्या संख्या, सातच्या पटीतल्या संख्या. मग आपण सेवनचा टेबल लिहू शकतो. ठीक, हां, अशा पद्धतीने आपण भरपूर सेट सातच्या टेबलमध्ये किती पण पुढे आपण कितीही लिहू शकतो. त्यानंतर पुढे सी सी सेट काय दिलेला आहे? The set of multiples of twelve, ट्वेल्वच्या पटीतल्या संख्या म्हणजे ट्वेल्वच्या पाड्यातल्या, हां हे पण लिहू शकतो. मग या सगळ्यांसाठी एक युनिव्हर्सल सेट निवडायचा आहे. मग तुम्ही काही पण निवडू शकता, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुमचे स्टँडर्ड सेट ठरलेले आहे, that is natural number, that is starting from one to up to the infinity, हे घेऊ शकतात. किंवा तुमचे whole number, whole number which is starting from zero one two three up to infinity, whole number एक तर युनिव्हर्सल सेट घेऊ शकतात, नॅचरल नंबर घेऊ शकतात किंवा इंटीजर. इंटीजर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मध्ये झिरो असतो, इकडे तुमचे पॉझिटिव्ह नंबर्स असतात आणि इकडे तुमचे नेगेटिव्ह नंबर्स हे असतात अप टू इन्फिनिटी. मग याच्यामधला कुठलाही तुम्ही युनिव्हर्सल सेट घेऊ शकतात. So we can take so we can take N, W or I as a universal set. आपण याच्यापैकी कुठलाही एक युनिव्हर्सल सेट घेऊ शकतो, कारण हे सगळे काय आहे याचे सबसेट आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो, हं, काय म्हणू शकतो, A is a subset of N. त्यानंतर ए इज, अजून दुसरं काय म्हणू शकतो, A is a subset of W, A is a subset of I also. जसा ए हा ए हा याचा पण सबसेट आहे, ए एनचा आहे, ए तुमचा डब्ल्यूचा आहे, त्या पद्धतीने बीचं पण घेऊ शकतो आपण. B is a subset of N, B is a subset of whole number, B is a B is a subset of integers also. त्या पद्धतीने सीचं पण म्हणू शकतात, C is a subset subset of natural number, C is a subset of whole number and C is a subset of integers also. So कुठलाही तुम्ही याच्यापैकी एक युनिव्हर्सल सेट याच्यासाठी घेऊ शकतात ह्या एक्झाम्पलसाठी. एक तर नॅचरल नंबर घ्या, होल नंबर घ्या किंवा इंटीजर. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर सिक्समधला पहिला आपण हा जो सब क्वेश्चन आहे तो क्लिअर केला आहे. So student, let see the next question. So student, second sub question काय आहे? P is the set of integers integers which are multiples of four. म्हणजे पी हा असा सबसेट आहे की जे इंटीजर्स पाहिजे. मग इंटीजर्स मग तुमचे पॉझिटिव्ह पण येतील आणि निगेटिव्ह येतील, की फोरच्या टेबलमध्ये चारचे मल्टी चारच्या पटीमधले. सो फोर तुमचा फोरचा टेबल लिहूया अशा पद्धतीने. हां, निगेटिव्ह पण लिहा, पॉझिटिव्ह पण तुम्ही लिहू शकतात. त्यानंतर समजा एखाद्याने ठरवलं की सिक्स्टीनच्या ऐवजी मायनस सिक्स्टीन मायनस हे पण तुम्ही लिहू शकता, minus four minus eight minus twelve, हां मायनस फोर मायनस एट. फक्त लिहिताना हे ह्या साईडला लिहावं लागतील, minus four minus eight minus twelve. इंटीजरमध्ये positive आणि निगेटिव्ह येतील. इकडे आपण प्लस फोर एट, त्याच्यानंतर इथे तुमचं ट्वेल्व घेऊया आणि पुढे इन्फिनिटीपर्यंत तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, फक्त चारच्या पटीमधले पाहिजे. त्यानंतर तुमचा सेट टी काय म्हणतो? The set of all even square numbers. Even square numbers पाहिजे, म्हणजे तुमचा टूचा स्क्वेअर करा, थ्री नाही, फोरचा स्क्वेअर करणार, फायचा नाही, सिक्सचा स्क्वेअर करणार, एटचा स्क्वेअर करणार, अशा पद्धतीने. मग ते स्क्वेअर काय आहे ते पण लिहूया. टूचा स्क्वेअर फोर, नंतर तुमचा फोरचा स्क्वेअर किती आहे तुमचा, फोरचा स्क्वेअर आहे सिक्स्टीन, सिक्सचा थर्टी सिक्स, एटचा सिक्स्टी फोर. सो अशा पद्धतीने तुम्ही सगळे इव्हन जे नंबर्स आहे, इव्हन म्हणजे समसंख्यांचे जे वर्ग आहे ते लिहू शकतात. मग ह्या दोन्ही सेटसाठी तुम्ही काय युनिव्हर्सल सेट म्हणून कोणती कशाची चॉईस करणार? तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं आहे, आपले स्टँडर्ड थेट स्टेट म्हणजे sets ठरलेले आहे, natural number which is starting from one two three up to infinity, एक तर हा घेऊ शकतात, किंवा whole number which is starting from zero up to infinity हा पण घेऊ शकतात, किंवा अजून पुढचा आहे तुमचा integer. Integer means he having the positive numbers and having the negative number. आता इथे इंटीजर्स आलेले आहे म्हणून आपण इंटीजर्स पण घेऊ शकतो. म्हणजे तुम्ही युनिव्हर्सल सेट म्हणून काय काय घेऊ शकता तुम्ही, एक तर so we can take so we can take natural number, whole number or integer as a universal set. Universal set मग का घेऊ शकतात? कारण याच्यातले सगळे घटक ह्या तिघांमध्ये प्रेझेंट असणारे पी सेटमधले. नंतर तुमच्या टी सेटमधले सगळे घटक तुमचे एन डब्ल्यू आयमध्ये प्रेझेंट असणारे. मग तुम्ही म्हणू शकतात P is a subset of N किंवा T is a subset of W, P is a subset of डब्ल्यू म्हणू शकतात. तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं आहे, P is a subset of N, T is a subset of N, then P is a subset of W, T is a subset of W, P is a subset of I आणि T is also subset of I. असे सहा पॉसिबिलिटी इथे आहे. त्याच्यामुळे आपण एन डब्ल्यू आय म्हणजे नॅचरल नंबर, होल नंबर आणि इंटीजर हे काय घेऊ शकतो, युनिव्हर्सल सेट इथे घेऊ शकतो. तर आता ह्या प्रॅक्टिस सेटमधला एक शेवटचा क्वेश्चन राहिला आहे, तो झाला की आपला प्रॅक्टिस सेट इथे संपणार आहे. So student, let see the last question of this practice set. So student, final this is last question of your practice set one point three मधला लास्ट क्वेश्चन आहे. काय म्हणतात ते, let all the student of class is an universal set. हां, युनिव्हर्सल काय सेट घ्यायला लावला त्यांनी, ऑल the student, वर्गातले सगळे विद्यार्थी, ऑल the students. आपण त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने कृती करूया. All the student in the class, हे सगळे वर्गातले सगळे जे विद्यार्थी आहेत ते तुमचे युनिव्हर्सल सेट घ्यायला लावलं. त्यानंतर पुढे let set A, set A काय घ्यायला लावला त्यांनी, set A be the student who secure fifty percent or more mark. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असणारे विद्यार्थी काय तुमचे ए सेट एमध्ये. Therefore the students the students secure fifty percent or more marks, पंधरा पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स असणारे विद्यार्थी काय आहे तुमच्या सेट एमध्ये आहे. मग या then काय म्हणतात, in mathematics, marks in mathematics, in mathematics. So maths लिहूया इथे आपण. Then write down the complement of set A. Set एचा कॉम्प्लिमेंट काय आहे, तुम्हाला काय सांगितलं, युनिव्हर्सल सेटमध्ये काय असणार सगळे विद्यार्थी, मग पन्नास टक्के मार्क मिळवणारे आणि पन्नास टक्क्यापेक्षा कमी मार्क मिळवणारे दोघंही विद्यार्थी तुमचे युनिव्हर्सल सेटमध्ये असणारे. मग ए सेटचा कॉम्प्लिमेंट लिहायचा म्हणजे याच्यात जे आहे ते सोडून लिहायचं. याच्यात काय दिले, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळवणारे विद्यार्थी दिले, मग याच्यात काय येणार आहे, पन्नास टक्क्यापेक्षा कमी मार्क्स मिळवणारे विद्यार्थी. मग काय येईल तुमचा, the students same येईल तुमचं, student secure fifty percent less than fifty percent mark. हां, फक्त लेस शब्द टाका, less than fifty percent marks in maths, in maths हा त्याचा कॉम्प्लिमेंट येणार आहे. कारण कॉम्प्लिमेंट म्हणजे तो जो सेट दिला त्याच्यापेक्षा जे दिलेलं त्याच्यापेक्षा जे नाही आहे ते लिहायचं असतं. मग याच्यात पन्नास टक्के मार्क पन्नासपेक्षा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळवलेले विद्यार्थी देणारे दिलेले आहे. मग याच्यात काय येईल तुमचे पन्नास टक्क्यापेक्षा कमी मार्क्स मिळवणारे विद्यार्थी, आणि ह्या पन्नास टक्के जास्त आणि पन्नास टक्क्यापेक्षा कमी मिळून तुमचा काय तयार झाला, युनिव्हर्सल सेट, म्हणजे तुमचा पूर्ण वर्ग तयार झालेला आहे. असेच असतात ना आपल्या शाळेमध्ये पण विद्यार्थी, काही खूप हुशार असतात, काही मीडियम असतात, काही खूपच लो मार्क्स मिळत असतात. हां, त्यांनीच आपला हा वर्ग जो आहे व्हरायटीने अशा पद्धतीने तयार होत असतो. सो अशा पद्धतीने practice set one point three finally आपण इथे कंप्लीट केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण खूप तुम्हाला तुमच्यासाठी कष्टाने हे व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यामुळे लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे फ्री आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा त्याचा फायदा होईल. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता थांबते मी. Bye everyone.